ती कुठली आहे?
बनारसी साडी आहे.
बनारसी आहे.
हा, तीन चार कलर्स आहेत त्याला, तीन चार वेगळे वेगळे कॉम्बिनेशन पण आहेत. साडीची बॉडी अशी येणार, पूर्ण भरलेली आहे,
काहीतरी नवीन.
युनिक. आणि ह्याच्यावर मेन तुमचे सगळे ब्लाऊज जातील.
युनिक. अच्छा,
हँडवर्क आहे हे आणि पॅच केले. हे पूर्ण हात हाताचं काम आहे.
हँडवर्क आहे.
येस, पूर्ण
वेअर केल्यानंतर काहीतरी उठून दिसणार.
सुंदर वाटेल बघा. पण पोचमपल्ली कशी पूर्ण भरलेली असते ना, ह्याला इथे असे लाईन्स दिलेत.
हा हा वा,
हे बघा, हा ह्याचा पदर आहे, थ्रेड वर्क केले.
थ्रेड वर्क आहे ना?
येस, हा. आणि बाकी ओव्हरऑल साडीला अशी छोटी छोटी जास्वंदीची फुलं आहेत. तुम्ही असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जरी घातला तरी खूप छान वाटेल.
बुट्टी आहे ना?
हा, बुट्टी आहे हे बघा.
बुट्टी आहे.
येस, मध्ये पटोलाचा काठ दिलाय.
पटोला.
नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी गेलो होतो दादर स्काउट हॉलला, छत्रपती शिवाजी महाराज पार्क. तर या ठिकाणी लाईफस्टाईल शॉपिंग फेस्टिवल चालू आहे. तर एक्झिबिशनचा व्हिडिओ मी आपल्याला सेपरेट शेअर केला आहे. तर एका ताईंचा स्टॉल मी कव्हर केला होता. तर ताईंच्या स्टॉलवरती आपल्याला विविध राज्यातील हँडलूम साड्यांचं कलेक्शन पाहायला मिळेल. तर स्क्रीनवरती मी ताईंचा नंबर शेअर केला आहे. तीन जानेवारी ते पाच जानेवारी पर्यंत एक्झिबिशन चालू आहे. या व्यतिरिक्त आपण ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. स्टॉल नंबर आहे थर्टी नाईन. तर नक्की सर्वांनी भेट द्या.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सानिका. आपल्याकडे सगळ्या हँडलूम साड्याच आहेत.
हँडलूम साड्या आहे.
हा, ही आहे बनारसी, बघू शकता, बनारसी साडी आहे.
ती कुठली आहे? बनारसी आहे.
हा, पण हँडलूमची आहे, कॉटन मिक्स.
अच्छा,
हे बघा, हा त्याचा असा कॉन्ट्रास्ट पदर आहे.
पदर आहे.
त्याच्यात आपल्याकडे वेगवेगळे कलर्स पण अवेलेबल आहेत. तीन चार कलर्स आहेत त्याला, तीन चार वेगळे वेगळे कॉम्बिनेशन पण आहेत वेगळे.
स्टार्टिंग प्राइस किती आहे?
स्टार्टिंग माझ्याकडे साडेसातशे ते साडेपाच हजार पर्यंत आहे. आता ही एक आपली स्पेशालिटी पश्मिना.
पश्मिना आहे. काश्मीरची फेमस आहे पश्मिना.
येस येस, ही पूर्ण भरलेली आहे. हे बघा,
हा पदर आहे ना?
हा हा पूर्ण पदर आहे. हा बघा,
वा,
पूर्ण वर्क आहे पदरावर.
वर्क आहे.
हे बघा, पूर्ण वर्क आहे पदरावर आणि साडीची बॉडी अशी येणार, पूर्ण भरलेली आहे, With blouse piece आहे.
वर्क With blouse piece.
येस, ह्याची वेगवेगळ्या रेंज मध्ये ही आता आहे तीन हजार पाचशे पन्नास.
आणि काय प्राइस आहे याची? अच्छा, प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस आहे का?
येस, हो. आता तशाच ह्याच्यात हे पण एक आपली डिझाईन आहे पश्मिनामध्ये.
पश्मिनामध्ये ही थोडी शाईन आहे.
येस, हे बघा, ही थोडी शाईन आहे आणि थोड्या बुट्ट्यांना जरा स्पेस दिली आहे इकडे. हा पदर आहे आणि ओव्हरऑल बॉडी अशी येणार.
हा हा
हा पण विथ ब्लाऊज पीस आहे.
याची काय प्राइस आहे?
ह्याची पण पस्तीस पन्नास.
डिस्काउंट वगैरे काही?
नाही, एकदम फ्रेश पीस.
फ्रेश पीस आहे.
हा, हे बघा, ही एक पूर्ण आपली व्हाईट काथावर केलेली आहे.
काथा वर्क मध्ये.
येस, पॅच वर्क केलंय हे.
अच्छा, वाव, पॅच वर्क आहे ना?
हो,
वाव,
हे बघा,
खूप सुंदर अशी साडी आहे, पाहू शकता इकडे. काहीतरी नवीन, युनिक.
युनिक. आणि ह्याच्यावर मेन तुमचे सगळे ब्लाऊज जातील.
अच्छा, सर्व ब्लाऊज पीस येतील ना?
हे बघा, कॉन्ट्रास्ट.
अच्छा, खूप सारं कॉम्बिनेशन आहे ना याच्यामध्ये, खूप सारं कॉम्बिनेशन आहे.
हा, खूप कॉम्बिनेशन आहे. हे बघा.
याच्यामध्ये सुद्धा ब्लाऊज पीस आहे,
हो, ह्याच्यामध्ये पण ब्लाऊज पीस आहे, व्हाईट ब्लाऊज येणार.
व्हाईट ब्लाऊज आहे.
हा,
अच्छा, आणि काय रेंज काय?
ही एकोणीस पन्नास.
एकोणीस पन्नास.
त्याच्यानंतर आपल्याकडे नाही, हे एकच असंच येतं.
याच्यामध्ये कलर्स मिळतील का अजून?
काही काही ह्याच्यात फक्त हा पॅच इकडे, तो पॅच इकडे, असं अशा प्रकारे असतं.
असंच. हा हा थोडंफार
थोडाफार स्लाइटली डिफरन्स येतो, पण बेस कलर हाच येतो त्याचा, त्याच्यावरच ते उठून दिसणार जास्त.
बरोबर.
त्याच्यानंतर आपल्याकडे तसर सिल्क मध्ये पण आहे. थ्रेड वर्क केलंय बघा, पूर्ण हे थ्रेड वर्क केलंय.
तसर सिल्क, थ्रेडवर्क आहे.
येस, बघा, ह्याच्यात पण आपल्याकडे कलर्स अवेलेबल आहे.
अच्छा अच्छा,
हा पल्लू आहे त्याचा.
पल्लू सिल्क आहे का?
हा, तसर सिल्क मध्ये.
तसर सिल्क आहे ना?
हे बघा.
मोस्टली तसर मध्ये व्हाईट कलर असतो ना
हा, पण आपल्याकडे असे थोडं नवीन काहीतरी म्हणून पेस्टल शेड्स आम्ही हे केले.
काहीतरी. हा हा हा
ही एक आमची स्पेशालिटी आहे मोराची महेश्वरी कॉटन सिल्क वर.
अं, महेश्वरी कॉटन सिल्क.
येस, त्याच्यावर पूर्ण हँड पेंट केलंय आणि हँडवर्क आहे हे आणि पॅच केले.
अच्छा अच्छा,
हे पूर्ण हात हाताचं काम आहे.
हँडवर्क आहे.
येस, पूर्ण हँडवर्क, हँड पेंट पण आहे.
तरी पण एक साडीवरती वर्क करायला आपल्याला किती वेळ लागतो?
अं, आता ही साडी बनवायला तरी एक वीक लागतो, कारण की पूर्ण, हा पूर्ण हे बघा, हे पॅच त्यांनी लावलेत हाताने.
वन वीक, वन वीक. हा हा अच्छा, लावलेलं आहे.
हा हा, हे बघा, हे त्यांनी आधी हँड पेंट केलंय, हँडवर्क केलंय आणि मग ते पॅच आपण लावले.
लॉक सिस्टम आहे का? हा हा नॅचरल कलर आहेत ना? नॅचरल कलर आहेत ना?
हो, नॅचरल कलर आहे. हा फक्त हा पदर आहे.
पदर आहे.
येस, त्याला ब्लाऊज पण तुम्ही बघा तर पूर्ण प्रिंटेड आहे.
अच्छा, हा ब्लाऊज पीस आहे का?
हा हा बघा, पूर्ण प्रिंटेड ब्लाऊज आहे आणि ओव्हरऑल खाली असे मोर येणार सगळीकडे.
अच्छा, हा ब्लाऊज पीस आहे. वाव, खूप छान. आणि ही बॉडी आहे का?
हा महेश, हा बॉडी अशी येणार प्लेन.
Plain body.
हा, आणि पदर तुमचा पूर्ण भरलेला आहे त्याच्यात.
अच्छा, वाव, हा पदर आहे ना?
हे बघा, हा पण एक पीस आहे. पूर्ण हा तुमचा पूर्ण पदर आहे.
पदर आहे.
हा पूर्ण भरलेला पदर आहे हा.
हा हा
ह्याच्यात पण तसंच आहे, खाली असे मोर आहे.
खूप छान, खूप छान.
बाकी बॉडी म्हणजे थोडं एलिगंट लुक येणार.
हा, याची काही प्राइस आहे?
ह्याची चार हजार पाचशे पन्नास.
आणि ह्याची सेम डिफरंट आहे.
हे सेम, ह्याच्यात फक्त कलर थोडा डिफरंट आहे. हा, ही तसर सिल्क मध्ये आहे.
ही कुठली? तसर सिल्क.
येस, Sankrant special, Black आणि रेड कॉम्बिनेशन.
आता संक्रांत स्पेशल आहे का? Black. वाव, खूप सुंदर अशी साडी आहे, पाहू शकता इकडे.
आपलं एव्हरग्रीन पदर आणि ओव्हरऑल पूर्ण साडी अशी.
हा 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 तसर सिल्क.
येस,
वेअर केल्यानंतर काहीतरी उठून दिसणार.
सुंदर वाटेल हे बघा. आणि हे पूर्ण मश हे बघा, पूर्ण हातमागाचं काम आहे.
खूप छान. हात मागाचं काम आहे.
मश पूर्ण आपल्याला दिसतंय इथे.
हो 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 खूप छान.
ह्याच्यात आपल्याकडे कलर्स पण आहेत.
कलर्स आहेत?
येस, ह्याच्यात पण कलर आहे.
अच्छा.
ही आहे आपली cotton Pochampally, Pochampally sari साऊथची.
cotton Pochampally, south साऊथची.
Yes, एकदम अ, कॉ- नाही, कॉटन मध्ये पण पोचमपल्ली कशी पूर्ण भरलेली असते ना, ह्याला इथे असे लाईन्स दिलेत.
हा, इकत मध्ये आहे ना? हा हा इकत टाईप आहे ना? इकत टाईप, इकत टाईप.
हा, इकट टाईपच आहे पण पोचमपल्ली मध्ये बघा, कॉटन मध्ये आहे.
कॉटन मध्ये आहे ना?
येस,
खूप छान. अं, ती बॉडी आहे ना?
ह्याच्यात हा, ही बॉडी आहे, हा पदर.
बॉडी आहे. खूप छान. हा पदर आहे.
हे बघा.
वाव, खूप छान. काय प्राइस आहे याची?
ह्याची अठराशे पन्नास.
अठराशे पन्नास.
मगाशी बोललात इकत मध्ये, ती बघा अशी आहे इकत मध्ये.
ही इकत मध्ये आहे का?
हा, कॉटन मध्ये इकत मध्ये.
हा काहीतरी वेगळा पॅटर्न वाटतोय, वेगळा पॅटर्न वाटतोय.
येस, थोडं नवीन लुक दिलंय.
नवीन लुक दिलाय. हा हा खूप छान.
हे बघा,
वाव,
आणि कपडा पण एकदम सॉफ्ट आहे आणि लाईट वेट आहे एकदम.
सॉफ्ट आहे, सॉफ्ट, लाईट वेट आहे.
म्हणजे तुम्ही डेली वापरू शकता, फंक्शनला पण थोडा एलिगंट लुक येणार, ऑफिस वर्कला पण छान वाटेल ही. आणि जर कोणाला एकदम सिम्पल सोबर हवं असेल, जास्त वर्क नाही, तर ही सिल्क सिक्वेन्स मध्ये आहे.
सिक्वेन्स वर्क आहे ना?
येस, हे बघा, हा ह्याचा पदर आहे.
वा, हिरव्या कलर मध्ये.
येस,
वाव, आता लग्न सराईमध्ये खूप उपयोगी आहे.
सुंदर वाटेल.
<laughs>
आणि बॉडी पण त्याची पूर्ण आहे बघा, टिकल्यांचं हे आहे, पण हे चिटकवलेलं नाहीये टिकल्या.
हो हो खूप छान. ही पूर्ण बॉडी आहे का?
हा, ही पूर्ण बॉडी आहे, पण या टिकल्या आपल्या चिटकवलेल्या नाहीये. तुम्ही बघू शकता त्या हँड विविंग मध्येच.
सिक्वेन्स वर्क आहे ना?
हा, येस, हे बघा, हँड विविंग मध्येच त्या घेतलेल्या आहेत, म्हणजे त्या निघणार नाहीत, चिटकवलेल्या नाहीयेत या.
सिक्वेन्स वर्क आहे ना? निघणार नाही. बरोबर बरोबर.
बघ.
ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील,
ह्याच्यात पण आपल्याकडे पाच सहा कलर आहेत.
पाच सहा कलर्स मिळतील.
येस, ही ही रेंज आहे अकराशे पन्नास.
आणि काय रेंज आहे? फक्त पदरावरती सिक्वेन्स वर्क आहे ना?
हा, पदरावरती हे, बाकी ओव्हरऑल बॉडीला पण आहे.
ओव्हरऑल बॉडी आहे.
येस, हे बघा, पूर्ण आहे, फक्त पदराला जरा जवळ जवळ केले आणि हे वर्क असं आहे, जरीचं वर्क आहे.
अच्छा, पण कमी आहे, जवळ जवळ. हा हा खूप छान, खूप छान.
त्याच्यानंतर ही एक आहे दुसरी आपल्याकडे, तसर थ्रेड वर्क मध्ये आहे ही.
थ्रेड वर्क मध्ये.
येस, हे बघा, लग्न सराईसाठी सगळ्यात बेस्ट ट्रेडिशनल लुक पण आहे आणि थोडी फॅन्सी पण आहे.
खूप छान. हा पदर आहे ना?
हा, तो पदर आहे आणि ओव्हरऑल ही बॉडी आहे तसर थ्रेड वर्क मध्ये.
पदर तसंच थ्रेड वर्क मध्ये मिक्स.
येस, कॉटन मिक्स आहे ह्याच्यात, प्युअर तसर नाहीये. आणि ही आपला काठ येणार सगळा.
बरं,
हे बघ, ह्याच्यात पण आपल्याकडे चार पाच कलर अवेलेबल आहेत.
खूप छान. चार पाच चार पाच कलर्स मिळतील.
येस, हो, आणि आपल्याकडे एकदम प्लेन आहे, पदरावर, हा, पदरावर फक्त वर्क येणार.
प्लेन आहे, कॉटन आहे ना?
हा, हे बघा, कॉटन सिल्क मिक्स आहे.
ही कुठली आहे? Cotton silk mix.
Yes, हे बघा,
वाव,
प्लेन आहे पण त्याला लुक पण छान आहे.
छान आहे.
हे बघा. पूर्ण प्लेन येणार आणि पदराला फक्त असं सिल्वर जरी. ह्याच्यात पण आपल्याकडे पाच सहा कलर्स अवेलेबल आहेत.
अवेलेबल आहे.
आता संक्रांतीसाठी जास्त येस ब्लॅक, ह्याला कसाट साडी बोलतात.
संक्रांतीसाठी वाव, कसाट,
येस, कॉटन सिल्क मिक्स आहे.
वाव, जास्वंदाची फुलं आहेत ना.
हे बघा, जास्वंदाची फुलं आहेत. हा पदर आहे, त्याच्यावर मोठी जास्वंदीची फुलं दिली आहे आणि हे पूर्ण थ्रेड वर्क केलेलं आहे.
वाव, थ्रेड वर्क आहे ना.
येस हा, आणि बाकी ओव्हरऑल साडीला अशी छोटी छोटी जास्वंदीची फुलं आहेत.
वेअर केल्यानंतर काहीतरी वेगळंच वाटणार.
खूप छान वाटेल. येस, आणि थोडं युनिक आहे.
युनिक आहे. ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस आहे.
हो, ह्याच्यात ब्लाऊज पीस पण आहे. ब्लॅक ब्लाऊज पीस येणार याला.
अच्छा, आणि काय प्राइस काय?
ह्याची अठराशे पन्नास. येस, तसंच कॉटन मध्ये पण आहे आपल्याकडे.
अठराशे पन्नास. वाव, ही पण छान आहे.
ही चोवीसशे पन्नास, हँड विविंग केलेली आहे पूर्ण आणि तुम्ही बघताय एकदम सॉफ्ट मटेरियल आहे.
हँड विविंग केली आहे ना, सॉफ्ट आहे, सॉफ्ट.
येस, तुम्ही म्हणजे वेअर केल्यावर वाटणार नाही की तुम्ही साडी नेसली आहे, दुपट्टा घेतला असं वाटेल.
बरोबर. हम्म.
हे बघा, तुम्ही असा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जरी घातला तरी खूप छान वाटेल.
बुट्टी आहे ना, बुट्टी आहे.
हा, बुट्टी आहे हे बघा, आणि ओव्हरऑल साडीला पण बुट्टी आहे.
खूप छान.
याच्यात नंतर एक जमदानी मध्ये आहे.
जामदानी, कोलकाताची फेमस आहे जामदानी.
येस, फेमस. येस, हे बघा, ओव्हरऑल साडी अशी बुट्टी आहे.
कॉटन आहे ना, कॉटन आहे.
हा, कॉटन आणि हा पदर आहे आपला
हा पदर आहे. खूप छान.
असं.
काय प्राइस आहे याची?
ह्याची अठ्ठावीसशे पन्नास.
अठ्ठावीसशे पन्नास.
येस, ब्लाऊज पीस आहे ह्याच्यात पण आहे.
ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस पण मोस्टली जामदानीमध्ये नसतो ना,
हा का आता काही काही जामदानीमध्ये नसतो, काही काही मध्ये आपण ते ठेवलंय आता.
ठेवलाय.
आता एक ब्लॉक प्रिंट आपली रनिंग एकदम Chanderi.
अं, Chanderi cotton, Chanderi cotton ना.
yes, हे बघा,
वाव, खूप सुंदर अशी डिझाईन आहे, पाहू शकता इकडे.
हा पदर आहे आपला.
हँड ब्लॉक प्रिंट आहे ना, हँड ब्लॉक प्रिंट आहे ना, हँड ब्लॉक प्रिंट.
हा ब्लॉक प्रिंट आहे, हँड ब्लॉक प्रिंट. हा पदर आहे.
हा पदर आहे.
येस, आणि ओव्हरऑल साडी पण आपली पूर्ण अशी ब्लॉक प्रिंटेड येणार.
वाव, याच्यामध्ये कलर्स मिळतील का अजून?
ह्याच्यात आपल्याकडे दोन तीन कलर अवेलेबल आहेत.
दोन तीन कलर्स मिळतील.
येस, ब्लॉक प्रिंट मध्ये.
खूप छान. तर एकाच ठिकाणी खूप साऱ्या प्रकारचं कलेक्शन पाहायला मिळेल.
आणि जस- हो हो आणि मेन म्हणजे सगळे लाईट वेट साड्या आहेत, म्हणजे तुम्हाला असं घातल्यावर हेवी लुक म्हणजे हेवी नाही वाटणार, कम्फर्टेबली तुम्ही फिरू शकाल आणि मेन एकदम बजेट फ्रेंडली आहेत.
बजेट फ्रेंडली आहे.
येस,
आता आपण जे ब्लाऊज वेअर केलंय ना ते कातामध्ये आहे ना, पॅचवर्क मध्ये, पॅचवर्क मध्ये
हा काथामध्ये. येस, पॅच. हा, आता असं तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज असं कुठल्याही साडीवर घालू शकता, म्हणजे ह्याच साडीचं शिवला पाहिजे असं नाहीये.
नाही आहे, बरोबर. वाव,
सांगू, ही आपली तसर पटोला आहे.
तसर पटोला, पटोला
पटोला, येस, तसर मध्ये पटोलाचं काठ दिलंय.
कार्ड दिलंय.
हा, बाकी पूर्ण साडी प्लेन येईल आणि हा त्याचा पदर.
खूप छान. पूर्ण बॉडी प्लेन येणार ना.
पूर्ण बॉडी प्लेन येणार आपली. येस, अशी पूर्ण बॉडी येणार.
खूप छान.
हा काठ आहे खालचा, म्हणजे सिम्पल सोबर लुक ज्यांना हवं असेल आणि ट्रेडिशनल पण थोडं.
ट्रेडिशनल. हे आपलं सोशल मीडिया हँडल आहे ना?
हो. आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्ही व्हॉट्स हो नक्की, हो हो मला व्हॉट्सअप करू शकता.
आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स यावरती कोणी ऑनलाईन ऑर्डर केली तर मिळणार? आणि आता आपला दादर स्काउट हॉलला स्टॉल लागलाय. स्टॉल नंबर किती आहे?
हो, माझा Thirty nine stall number, yes.
thirty nine. तर नक्की ताईंच्या स्टॉलला भेट द्या आणि दिलेल्या नंबरवरती ऑर्डर सुद्धा करा.
Thank you.
एकदा नंबर सांगा आपला.
माझा नंबर आहे seven five zero six eight six eight eight double three.
Thank you.
Thank you.